तर आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेऊन पनीर पराठा तयार करणार आहोत. पनीर पराठा तयार करताना बरेचदा काय होतं की सारण वगैरे बाहेर येतं, तर आज आपण अशा पद्धतीने पनीर पराठा बनविणार आहोत की एकदम सारण बाहेर येणार नाही आणि आपला पनीर पराठा सुद्धा खूप छान असा होईल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 250 ग्रॅम घेतलेला आहे पनीर. हे पनीर मी पॉकेटचं घेतलेलं आहे, तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता. तर पनीर कसं बनवायचं याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल ना तर मला तुम्ही सूचना करा, तशा मी त्याप्रमाणे व्हिडिओ बनवून अपलोड करू शकेल. तर पनीर मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. पनीर कधीही मार्केटमधून आल्यानंतर थोडं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर हे बघा, कांदे आणि हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घ्यायच्या. तर हिरव्या मिरच्या मी आता आम्हाला थोडं तिखट पाहिजे म्हणून मी जास्त घेत आहे. तो जर तुम्ही मुलांसाठी वगैरे बनवत असाल तर थोड्या कमी घ्या किंवा जास्त तिखट हवं असेल तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. हिरव्या मिरच्या आणि कांदे मी बारीक कापून घेतले. त्यानंतर गाजर जे आहे ना याचे छिलके वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतलं आणि हे किसून घेतलं. आता कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतली आणि या पनीर पराठ्यामध्ये ना कोथिंबीर थोडी भरपूर घ्यायची. कोथिंबीरसुद्धा मी बारीक कट करून ठेवलेली आहे. आता हे पनीर स्वच्छ धुवून घेतलं, थोडं किसून घेतलं. पॅनमध्ये तेल गरम केलं, तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये एक छोटा चम्मच मी यामध्ये जिरा टाकला आणि किसलेलं यामध्ये मी टाकलेलं आहे लसूण. त्यानंतर बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि कांदेसुद्धा तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर किसलेलं गाजर टाकायचं. किसलेलं गाजरसुद्धा थोडं परतून घेतलं. त्यानंतर तिखट, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला पावडर मी यामध्ये टाकलेला आहे. आता हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट तयार होतो हा पनीर पराठा. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता. आमच्या घरी तर घरच्यांना इतका आवडतो की बनवल्याबरोबरच बनवता बनवताच पनीर पराठे संपतात. तुमच्याकडे काही असा अनुभव आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर गाजरसुद्धा छान असं परतून घेतलं. त्यानंतर किसलेलं हे जे पनीर आहे ना ते सुद्धा मी यामध्ये टाकलं, कोथिंबीर टाकली. त्यानंतर मी कढीपत्ता घेत आहे. कढीपत्तासुद्धा मी धुवून ठेवलेला होता. कढीपत्ता थोडासा हाताने तोडून टाकायचा, म्हणजे चव खूप छान येते पनीर पराठ्याला. आता हे सर्व छान आहे, हे जे सारण आहे ना मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी कसुरी मेथी हाताने अशी मिक्स करून घेत आहे. तर कसुरी मेथी मी 2 छोटे चम्मच घेतलेली आहे. हे बघा, आपलं पनीर पराठ्याचं सारण जे आहे ना तयार झालेलं आहे. आता गव्हाचं पीठ मी पाणी टाकून छान मळून घेत आहे. तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये थोडं मीठ वगैरे टाकत असाल तर टाकू शकता, पण मी मीठ वगैरे टाकत नाही गव्हाच्या पिठामध्ये, कारण मीठ कमी खाल्लेलंच चांगलं असतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर गव्हाचं पीठ मी मीठ वगैरे न टाकता छान असं पाणी टाकून मळून घेतलं. त्यानंतर थोडं 10 मिनटं ठेवलं झाकून. त्यानंतर हे बघा, छोटा गोळा घेतला आणि अशा प्रकारे पुरीच्या आकाराचं लाटून घेतलं. त्यानंतर आपण हे सारण यामध्ये अशा प्रकारे घ्यायचं आहे. बघा, मी किती भरपूर सारण यामध्ये घेतलेलं आहे. आता मी चौकोनी आकाराचा पनीर पराठा इथे तयार करत आहे. तुम्ही कोणत्याही आकाराचा करू शकता. म्हणजे माझ्या मुलांना आणि घरच्यांना आज जे आहे ना चौकोनी आकाराचा आवडतो, त्यामुळे मी असा चौकोनी आकाराचा करत आहे. बघा, अशा प्रकारे सारण भरून फोल्ड करायचं. हे बघा, अशा प्रकारे सर्व कडा वगैरे दुमडून घ्यायच्या आणि त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ लावून अशा प्रकारे हलक्या हाताने असं आपण पोळपाटावर हा पनीर पराठा लाटून घ्यायचा. आता इंडक्शनवर मी हे जे आहे ना तवा गरम केला.